स्वामी समर्थ मित्रांनो, पितृपक्ष हा कालावधी आपले पूर्वज, आपले पितर यांना आठवण्यासाठी आणि त्यांच्या श्राद्ध, तर्पण, दान करण्यासाठी विशेष मानला जातो. या काळात आपण जे काही करतो, जे अन्न खातो, जे दान करतो, त्याचा थेट परिणाम आपल्या घरावर, आपल्या कुटुंबावर आणि विशेषतः आपल्यावर होत असतो. शास्त्रांमध्ये सांगितले आहे, पितृदेव भव, म्हणजेच पितर देवासमान आहेत. त्यांच्या समाधानाने घरात सुख, समृद्धी, धनधान्य, आरोग्य आणि शांती येते. आपण जर पितर नाराज झाले तर घरात अडचणी, वाद, गरिबी आणि दरिद्र वाढते. पितृपक्षात टाळाव्या लागणाऱ्या कोणत्या दोन भाज्या आहेत ते आपण पाहूयात. एक, कांदा आणि लसूण. शास्त्रांमध्ये कांदा आणि लसूण यांना तामसी व राजसी पदार्थ म्हटले गेले आहे. हे पदार्थ खाल्ल्याने मन अस्थिर होते, विचारांमध्ये अशुद्धता येते आणि साधना श्रद्धा ढासळते. पितरांसाठी जेवण बनवताना कांदा लसूण टाळणे हे अत्यंत आवश्यक आहे. दोन, मांसाहार व मद्यपान. या पवित्र कालावधीत मांसाहार व मद्यपान तर पूर्णपणे वर्ज्य आहे. पितरांना शांत करण्याऐवजी अशा कृतींमुळे त्यांचा राग ओढावून घेतला जातो. यामुळे पितृदोष निर्माण होतो आणि घरात वारंवार अडचणी निर्माण होतात. या काळात तिखट, जास्त तेलकट आणि जड अन्न टाळावे. शक्यतो सात्विक अन्न, दूध, तूप, भात, मूग डाळ, शाकाहारी भाजीपाला वापरावा. श्राद्धासाठी बनवलेले अन्न नेहमी शुद्ध आणि ताजे असावे. अन्न शिजवताना घरात पवित्रता राखावी. मनात पितरांबद्दल कृतज्ञता ठेवावी. पितृपक्षात काय करावे? दररोज सकाळी आणि संध्याकाळी पितरांसाठी दिवा लावावा. शक्य असल्यास गंगाजल, तुळशीपत्र, काळे तीळ, कुशा यांचा तर्पणासाठी वापर करावा. गरीब, गरजू ब्राह्मण यांना अन्नदान आणि वस्त्रदान करावे. पितरांची आठवण ठेवून ओम पितृभ्य स्वधा असा जप करावा. मंडळी, लक्षात ठेवा, पितृपक्ष हा केवळ एक विधी नाही, तर तो आपल्या कृतज्ञतेचा उत्सव आहे. या काळात चुकीने कांदा, लसूण किंवा मांसाहार खाल्ला तर लक्ष्मी घर सोडून जाते, दारिद्र्य येते आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे पितृदोष भोगावा लागतो. म्हणून आपण योग्य माहिती घेऊन अशुद्ध अन्न व शुद्ध अन्न बनवून श्रद्धेने दानधर्म करून पितरांना संतुष्ट करावे. त्यांच्या आशीर्वादानेच आपल्या घरात सुख, शांती आणि समृद्धी येईल.